बातमी आहे राज्यातील परतीच्या पावसासंदर्भातली. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. मुंबई आणि उपनगरात महिन्याभरापेक्षा अधिक काळापासून ढगाळ वातावरण आणि अधूनमधून रिमझिम पाऊस असं वातावरण होतं. मग परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावल्यानंतर पुन्हा विश्रांती घेतली, तर आता मुंबईसह उपनगरामध्ये दोन दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येही मुसळधार पाऊस पडू शकतो. आज तीन ऑक्टोबर रोजी मुंबईचं कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात दोन दिवस आभाळ ढगाळ असेल. इथं काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटात आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडू शकतो. पुण्याचं तापमान आज कमाल सव्वीस अंश सेल्सिअस आणि किमान वीस अंश सेल्सिअस असण्याचा अंदाज आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भाच्या काही भागांमध्ये I am डीनं मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. नागपूरचं तापमान आज सत्तावीस अंश सेल्सिअस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस असू शकतं. मराठवाड्यात दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरचं तापमान आज सत्तावीस अंश सेल्सिअस कमाल आणि बावीस अंश सेल्सिअस किमान असल्याचा अंदाज आहे. सध्या राज्यात काही ठिकाणी पावसानं विश्रांती घेतली आहे, तर काही ठिकाणी पावसाची संततधार सुरूच आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये परतीचा पाऊस पुन्हा जोरदार हजेरी लावण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी आणि सर्वांनी आपापलं आरोग्य जपावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान तुमचा जिल्हा कोणता, तुमच्या जिल्ह्यातील पावसाची काय परिस्थिती आहे, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.